नमस्कार शेतकरी बंधूंनो, डॉक्टर पंजाबराव देशमुख जैविक शेती मिशनतर्फे मी आपले स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत की शेतातले जे काही वाया गेलेली फळं आहेत किंवा खाल्ल्यानंतर जे काही त्याचे छिलके राहतात याच्यापासून आपण फ्रूट एन्झाईम कसं तयार करावं. फ्रूट एन्झाईम बनवण्यासाठी आपल्याला लागतात 3 किलो फळं, 1 किलो गूळ आणि 10 लिटर पाणी आणि 1 चमचा ईस्ट पावडर. आता आपण ही फळं जी आहे ही 10 लिटर पाण्यामध्ये जे आहे ते त्याच्यामध्ये टाकणार आहोत. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 किलो गूळ टाकणार आहोत. गूळ आपण त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये 1 चमचा ईस्ट पावडर टाकणार आहोत. ईस्ट पावडर टाकल्यामुळे आपण जर असंच हे एन्झाईम फ्रूट एन्झाईम बनवायचं म्हटलं तर साधारणतः 60 ते 90 दिवस लागतात. ईस्ट पावडर टाकल्यामुळे हीच प्रक्रिया आपण 25 ते 30 दिवसामध्ये जे आहे ते पूर्ण करतो. आणि हे चांगलं ढवळल्यानंतर हे द्रावण जे आहे ते आपण या बॅरलमध्ये जे आहे ते टाकणार आहोत. द्रावण आपण ड्रममध्ये टाकल्यानंतर त्याला झाकण लावून आपण जे आहे ते हवा बंद करून घ्यायचं आहे. एक महत्त्वाची सूचना सगळ्यांनी लक्षात ठेवायची आहे की पहिले जे 10-12 दिवस आहेत त्याच्यामध्ये याच्यात प्रचंड प्रमाणात गॅसची निर्मिती होते, म्हणून दिवसातनं 2-3 वेळेस तरी हे झाकण ढिलं करून त्याच्यातलं गॅस जे आहे ते काढावं. आणि त्यानंतर 12 दिवसानंतर रोज एकदा जरी आपण गॅस काढला तरी त्याच्यामध्ये भरपूर आहे. आणि साधारणतः आपण इथं याच्यामध्ये ईस्ट टाकल्यामुळे 25 ते 30 दिवसामध्ये हे फ्रूट एन्झाईम तयार होईल. आणि जर ईस्ट टाकलं नाही तर साधारणतः 60 ते 90 दिवस जे आहे ते त्याच्यामध्ये लागतील. अशा प्रकारे हे आपलं फ्रूट एन्झाईम जे त्याच्यामध्ये तयार झालेलं आहे. आता याचं वापराचं जे प्रमाण आहे, हे वापरण्याचं प्रमाण शेतीत फवारणी करण्यासाठी एका पंपाला साधारणतः 60 ते 90 मिली जे आहे ते आपण त्याच्यामध्ये वापरू शकतो. आपल्याला जर बीज प्रक्रिया करायची असेल तर साधारणतः 150 मिली एका लिटरमध्ये आपण हे फ्रूट एन्झाईम घेऊन याची बीज प्रक्रिया जी त्याच्यामध्ये करू शकतो. हे जर जमिनीच्या वाटे आपल्याला द्यायचं असेल तर साधारणतः आपल्याला एकराला 5 लिटर जे आहे हे फ्रूट एन्झाईम लागतं. आणि जर मिलीबगच्या नियंत्रणासाठी आपल्याला वापरायचं असेल तर साधारणतः 150 मिली एका पंपाला या प्रमाणात याची फवारणी जी आहे ते आपण त्याच्यासाठी करू शकतो. हे फ्रूट एन्झाईम जे आहे ते फक्त शेतीच्या कामाच्या उपयोगातच फक्त उपयोगात येतो असं नाही आहे, तर आपल्या घरगुती कामासाठी हे फ्रूट एन्झाईम जे आहे ते आपण त्याच्यामध्ये वापरू शकतो. आपल्याला जर फरशी पुसण्यासाठी फिनाईलच्या ऐवजी आपण फ्रूट एन्झाईम वापरू शकतो. साधारणतः आपण 2 ते 3 चमचे फ्रूट एन्झाईम जर आपल्या पाण्यामध्ये टाकले आणि फरशी पुसण्यासाठी वापरलं तर त्याचा अतिशय चांगला उपयोग होतो. टॉयलेट क्लीनर म्हणून जर आपल्याला या फ्रूट एन्झाईमचा वापर करायचा असेल तर याच्यात पाणी मिक्स करायची गरज नाही आहे, तसंच तुम्ही ते टॉयलेट क्लीनर म्हणून जे आहे ते वापरू शकतात. त्याचबरोबर जर कपडे धुण्यासाठी आपल्याला वापरायचं असेल तर साधारणतः 2 चमचे जे ते कपडे धुण्याच्या पाण्यामध्ये आपण टाकावं तर आपल्याला साबण जे आहे ते त्याच्यामध्ये कमी लागतं. अशा प्रकारे हे फ्रूट एन्झाईमचे उपयोग आपल्या घरीसुद्धा जे आहे ते आपण त्याच्यामध्ये करू शकतो. अशा प्रकारे हे फ्रूट एन्झाईम शेतातील आणि घरकामासाठी असा दोघंही प्रकारे उपयोग होतो आणि टाकाऊपासून टिकाऊ अशा पद्धतीने हे फ्रूट एन्झाईम जे आहे ते आपण वाया गेलेल्या फळांपासनं किंवा त्यांच्या सालींपासनं जे आहे ते तयार करू शकतो. धन्यवाद.